नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. आणि माझ्या हातामध्ये काय इकडे बघितलं का, तर हे स्पेशल पार्सल आलेलं आहे प्रियंकासाठी. दोन साड्या आलेल्या आहेत. तर इकडे एक आहे. तर पहिल्यांदा ही आपण ओपन करून बघूया ह्यामध्ये कसली साडी आणि कुणी पाठवली. त्यांचं नाव मी तुम्हाला सांगतो, आपले बिग फॅन आहेत. आणि स्पेशल प्रियंकाला रक्षाबंधनची तुम्हाला सांगतो गिफ्ट आहे. तर नाव वाचून दाखवतो तुम्हाला. ही माझ्या नावाने आलं या, म्हणजे माझा ॲड्रेस. आणि इथं लिहिलं आहे फ्रॉम nandini creation. तर प्रॉपर नंदा माने, कॉन्टॅक्ट नंबर आहे पुढं, एस नंबर एकतीस, श्री बिल्डिंग, फ्लॅट नंबर एकशे दोन, दानकावाडी, पुण्यातून. तर हे पुण्यातून आपल्याला पार्सल आलेलं आहे. तर ह्याचं विषय सांगायचा काय आहे, तर ह्यांनी केलेला आहे साडीचा बिझनेस चालू घरी. तर त्या टायमिंगला मला अचानक व्हॉट्सअपला मेसेज आला की दादा, त्या अगोदर सांगतो, ही साडी ओपन करून तुम्हाला मी दाखवणार आहे कशी कलर आहे आणि काय आहे, आणि प्रियंका घालून पण दाखवणार आहे, तर कशी वाटते ती नक्की सांगा. त्या अगोदर मला अचानक मेसेज आला की दादा आमचं पण एक आम्ही बिझनेस छोटासा चालू केलेला आहे साड्यांचा, तर बरंच डिलिव्हरी आम्ही करतो जिथे असेल तिथं ऑल महाराष्ट्रामध्ये. तर तुम्ही सुद्धा काय करा, तुमच्या चॅनेलवरती आमचं थोडं प्रमोशन करा. तर ठीक आहे म्हणलं, त्याला काय पैसे लागतात काय. आणि ज्यावेळेस साडी पाठवली त्यावेळेला मी म्हणलं साडीचे पैसे किती द्यायचे. अहो दादा म्हणले तसं नाही, आम्ही तुम्हाला इंस्टाग्राम I Dila collaboration केल्यानंतर आम्हीच म्हणत होतो की बाबा किती पेमेंट द्यायचं. अहो म्हणलं मी पेमेंट नाही घेत ताई म्हणलं. मग त्यांना पण छान वाटलं. आणि त्याला काय दोन मिनटाचं काम आहे तुमच्यापर्यंत सांगायचं, त्याचं पेमेंट काय घ्यायचं मला नाही ते आवडत. तर त्यांनी साडी दिली, ह्यात त्यांचा आभार आहे. तर आपण बघूया साडी ओपन करून ही साडी कशी आहे काय. आणि त्यांचं यूट्यूबला पण चॅनेल आहे, मी चेक केला, त्यांनी लिंक पाठवली होती. तर चॅनेलचं नाव आहे कॉमेडी विथ मिस आणि मिस्टर माने, असं तुम्ही सर्चिंग करून बघू शकता. आणि छान छान रील्स आहेत तिथं साडीच्या, जेणेकरून वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या वगैरे अशा साड्या आहेत त्या, तर तुम्ही सुद्धा मागू शकता. तर त्यांचं कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देतो, शहाण्णव पंचवीस झिरो सात अठरा एकोणतीस, eight six two five zero seven one eight three nine असा हा यांचा नंबर आहे. तर तुम्ही सुद्धा तुमची लवकर साडी तुम्ही बुक करू शकता. दोन दिवसात तर घरी आले. मी सहज ॲड्रेस टाकला, म्हणलं ॲड्रेस पाठवा दादा, म्हणलं राहू द्या नको, पाठवा पाठवा. पाठवला. काही असं वाटलं नव्हतं की साडी नाही, अचानकच पोस्टमॅन आला, वाघमारे तुम्हीच आहे का? हा म्हणलं हे तुमचं पार्सल आलंय. तर चला जास्त उशीर न लावता आपण हे पार्सल ओपन करून बघूया साडी कसली काय. तर हे काढतो बघा, ओपन काढतो मी. असं स्टिकर आहे, आपण सुद्धा मसाल्याला आहे साहेब, मसाला आपला आहे, त्याला असलीच कॅरीबॅग वापरतो भारीतली. यामध्ये असा ॲड्रेस आलेला आहे, बघितल्या, हा पूर्ण ॲड्रेस आलेला आहे. आणि इथं हे हे असतं डोकन नंबर. तर हे जरी फाटलं फिटलं काय झालं तर ह्या डोकन नंबरवरती समजा पूर्ण तुम्हाला सांगतो कॉम्प्युटरला फिट असते या पावसाने भिजलं तरी. ओपन करतोय आपण, बघूया आता कलर कसला असेल ओळखा बरं. आता व्हिडिओ बघायच्या आधी तुमच्या मनात कलर कुठला असेल माहीत नाही. आता जे ते आवडीनुसार जे ते म्हणत असेल बाई पिवळा, येलो, रेड, ब्लॅक कुठला काय, वेगवेगळे कलर तुमच्या आठवणीत असेल. पण बघूया आपण कलर कुठला. आता फोडलेलं आहे पार्सल, बघितलं असं पूर्णपणे. आणि ह्यामध्ये साडी आहे, मी बघतो आधी प्रियंकाला ओळखू येते कलर कुठला आहे,
कुठला?
कुठला कलर असेल बघूया आता. तुमच्या मनात जे जे आपापले कलर धरा बरं मनात थोडक्यात, जो कलर निघन तो म्हणजे मनाचं मनातलं ओळखू शकतो आणि त्या स्वप्न नक्कीच पूर्ण होणार. बघा धरा आता बरं का, काढतो साडे एक दोन साडे माडे, जुना आम्ही शाळेत म्हणायचो असं तीन. तर अशी साडी या, तर असा कलर आहे. तर कलर कसा वाटला बघा
मला आवडतो हा कलर.
हा कलर. हे बघितलं डिझाईन वगैरे अशी आहे.
लय दिवस झालं नव्हताच माझ्याकडे.
आणि अशा मस्त मस्त साड्या घेण्यासाठी डायरेक्ट माने करेक्शन, नंदिनी माने करेक्शन त्यांना तुम्हाला सांगतो भेट द्या. अशी त्यांची कॅरी बॅगेची ही या म्हणजे पॅकिंग आहे, खूप छान अशा प्रकारे त्यांची पॅकिंग आहे. आपण मसाल्याला डबल पिशवी वापरतोय साडी, असं काय सांडा वगैरेचं नाही म्हणून सिंगलच आहे. छोटीशी कॅरी बॅग आणि त्याला अशी चिकटपट्टी त्यांनी लावली पॅकिंगची. आ अशी पॅकिंग आहे मस्त ताई, पॅकिंग पण खूप छान आहे आणि मटेरियल पण तुमच्याकडला छानच दिसतोय. हे बघितलं एकदम व्हरायटीची चांगली साडी, अशी कॅरी बॅग वर त्यावर अशी पिशवी ॲड्रेस वगैरे आपल्यापर्यंत एकदम सुरक्षित आणि सेफ्टीमध्ये साडी आलेली आहे. आणि तुमच्यापर्यंत पण सेफ्टी आणि ह्याच्यात येणार आहे साडी एका दिवसात.
एका दिवसातच आल्या.
अजून दुसरी साडी दाखवायची हा, कुठं जाऊ नका.
संध्याकाळी पाच वाजता address पाठवला होता.
I I I कसलं भारी कापड आहे आणि कसली डिझाईन आणि नुसतं पातळ एकदम. आवले का प्रियंका अशी साडी बघितली का आता?
हा.
आणि ही तुम्हाला सांगतो साडी प्रियंका घालणार आहे आणि तुम्हाला दाखवणार त्याचं शॉर्ट व्हिडिओमध्ये असेल. आणि माझं इंस्टाग्राम I D Somnath Waghmare त्र्याण्णव ह्याच्यावरती रील असेल, त्या रीलला कोलॅबरेशन केलेलं असेल नंदिनी माने यांच्या साडी करेक्शनला, तर तिथं तुम्ही त्यांच्या पेजवर जाऊ शकता. तर साडी ही अशी बघा, पदर वगैरे तुम्हाला मी दाखवतो, अशी डिझाईन आहे मोठी, बघितल्या
टाकलं झालं.
ही असं पूर्ण ही अशी साडी बघा. आणि हा इकडं पदर पीस आहे बघा, हा जम्पर हे म्हणते ब्लाऊज, ब्लाऊजचा पीस आहे.
वेगळाच आहे.
तर ही असं आहे बघितलं का, असं इथनं इकडं साईडला हा काढायचा असतोय असा बघा. अयो काढतोय आणि दुसरी पण साडी दाखवणार आहे. तर हा ब्लाऊज पीस काढलेला आहे आणि आतमध्ये त्याला अस्तर पण आयतच आहे, बघितलं का?
त्यांना आज आज तर नाही येत ह्याला, कसं काय आलं?
हा अस्तर पण दिलेलं आहे. अरे वा छान आहे. मग तर तुम्हाला आया परवडणारच आहे साडी, विशेष नाही. असा आहे अस्तर सकट दिलेलं आहे, डिझाईन सकट.
आज तर पण नाही.
आणि ही आपली साडी आपल्याला पोचलेली. तरी माने कलेक्शन यांचं वाघमारे फॅमिली एकदम धन्यवाद, आभार मानते की पोचली साडी, हलकी आणि मस्त आहे.
एकदम भारी असे हलकी आहे, वापरायचं पण असे बाहेर जाण्याजोगी पण आहे.
हे बघा असे डिझाईन कॉर्नर वगैरे अशा साड्या भारी भारी छान छान साड्या त्यांच्याकडे. तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही पडदेसनं त्यांना मेसेज करून तुमची ऑर्डर बुक करू शकता. मस्त आहे, प्रियंकाला पण छान वाटणार आहे. बघू आपण असे बघितले, कलर पण भारी वाटणार आहे असा.
घातल्या बघा.
हां बघितलं का? तर thank you, धन्यवाद. तर चला ही साडी झाली ताईंची. आणि नक्कीच ह्याची रील तुम्हाला मी ह्याच्यावरती दाखवणार आहे माझ्या इंस्टाग्राम I डीवरती. आणि ह्याला पण आणि असा ही पण पीस आणि ह्यांची पॅकिंग पण खूप छान आहे. तर ठीक आहे, धन्यवाद पुन्हा एकदा. आता ही दुसरी साडी आहे, तर ही कलर कसला असेल
तसाच आहे, थोडा वेगळा आहे.
थोडासा वेगळा आहे. दिलंय ताईने एका रक्षाबंधनाची प्रियंकाला स्पेशल गिफ्ट नको म्हणलं तरी दिली या.
त्यांनी ऐकलंच नाही, मी आपल्या आपलं
तर हे आपले बिग फॅन आहे तिथलेच बारामतीतले.
त्यांनी रस्त्याने अडवून घरी नेलं. बहीण काजलकडे चालली होती ब्लाऊजला टिपा मारायला ड्रेसला.
तर ह्यांचं सुद्धा बघितलं का, असा हा ब्लाऊज आहे छान.
व्हिडिओ घेतला ह्याचा पण टाकला नाही अजून.
आणि ह्याला सुद्धा अस्तर आहे वाटते पाठीमागून, ए चांगलं आहे. इकडं बघितलं असं, तर ही असा कलर आहे. प्रियंकाला कसं वाटन बघा, हा पण छान वाटन बघितलं
अहो त्या दिवशी त्यांनी त्यांना काल घालायची होती साडी त्यांना, आणि आदल्या दिवशी मला दिली. नुसतं ब्लाऊजच पीस त्यातला काढला होता ब्लाऊज शिवायला, आणि मला घरी नेलं आणि साडी दिली त्यांनी.
हो का, अशी साडी पूर्ण असा ही पिंक कलर आहे. ह्या पिंक मध्ये लाईट कलर आहे पिंक मध्ये बघितल्या.
त्याचा व्हिडिओ पण घ्या.
तर अशी ही इकडल्या साईडने वाटते
पिशवी चुकून येत होते तर त्यांनी पिशवी पण डोळा ठेवला, म्हणलं पिशवी कुठं ठेवून चालला जात नाही.
हो का. ही असं गोंड इथं काय म्हणतात, ही छान आहे अशी ही साडी, खूप मोठी आहे. असा हा कलर आहे. तर बघितलं रक्षाबंधनच्या प्रियंकाला दोन गिफ्ट आल्यात. आम्हाला साधा बनेल पण आलं नाही, लय अवघड आहे आमचं. काय नाही, बायकोला भेटलं त्यातच समाधान, खुश आहे. तर मस्त thank you ह्या ताईंना पण. बघितलं बायको कशी चमकायला लागली लगेच.
तुम्ही घेतली का कधी असली? सारखं त्या निळ्या काळ्याच घेता.
आणि विषय असा आहे की आता अंगावचा ड्रेस, आता ही वडणी कसली घेतली, काय कुठली घेतली तीच आहे का? हा अंगावचा ड्रेस मी तिला रक्षाबंधनला पेशल घेतला, उभा राहून दाखव तर तुम्हाला दाखवलेला आहे हा ड्रेस तिला.
गोल्डन कलर तिथं
असा हा ड्रेस आहे.
नाही दिसायचं नीट ह्यात.
त्याला काय दाव, कॅमेरा आपल्या हातात आहे.
<laughs> दाखवलाय की त्या दिवशी.
तर बघितलं हा ड्रेस आहे तिला. इकडे असा घेतलाय, तर तिला आवडला, घेतला. ओके ठीक आहे. तर चला पुन्हा एकदा ह्यांचं आभार, धन्यवाद. तर थांबतो इथंच. बघूया आता स- एक घर भानगड आणि ह्याचं स- आठव्या भागाचं शूट आपलं चालू आहे. बघायला ना, खतरनाक भाग आहे आता इथून पुढला. हं?